गिरीश महाजनांनी छगन भुजबळांना येरवड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करून गोळ्या द्याव्यात असा पलटवाद जरांगींनी केलाय काल भिवंडी मधल्या ओबीसीच्या मेळाव्यामध्ये भुजबळांनी जरांगी यांच्यावर जहरी टीका केली होती आणि त्याला आज जरांगेंनी उत्तर दिले जरांगे आमची काढतो काही बोलतो काही बोलतो मला बोललो तो येवल्याचा आहे म्हणतो येवल्याचा काय सांगायचं याला एक म्हण आहे आधीच मरकट त्याच्यामध्ये मध्य प्याला म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला काही बोलत अरे आमची लायकी तू काय पाहतोस तुम्ही त्याला लवकर यारवड्याला जाऊन द्या गोळ्या द्या दोन तीन त्याला ते कामातून हो जाईन बरं का माझे साहेब घेऊन राहून त्या एका सलान लावा त्याला नसन देत तर त्याचा हातपाय दाबून धारा पण तोच त्याला पाठ दिशी नाही ते उलट चालायचं परत आधी त्याची फजी ते खाल्ल्याला त्याला पचत नाही ते झाले बाव चळी कुंकड बोलत त्याची ते सांभाळावं म्हातारा माणूस आहे महाजन साहेब माताऱ्याला संभायचा विकासाचा ध्यास म्हणजे